नमस्कार मंडळी, तर आज सकाळून ब्लॉग केलं आहे मित्रांनो. तर आज आमचं कुंभार पिंपळावचं बाजार बी आहे मित्रांनो आणि आज रानामध्ये खुरपायलाही जायचं आहे. तर काही सिंदखेडचे बाया बी येणार आहेत. तर बघू आता, गुत्ता घेतल्यावर गुत्ता देऊ, नाही तर जे रोजंदारी प्रमाणे काय आहे ते करू आपण रानामध्ये गेल्यावर. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा. आणि बाजाराचा विषय म्हणजे युवराज किंवा श्रीनिवासला बाजाराला पाठवू आपण आज. तर आपण आज रानामध्येच राहणार आहे युवराज. तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर आमचं युवराज सिंग आज बाजाराला जाणार आहे आणि इकडं पूर्ती. पूर्ती, तूही जाणार आहे का बाजाराला? तरी मशीन घेतली मित्रांनो आपण आता. तर घरी लागतंय आपल्याला काही हे करायला. पूर्तीचंही शिक्षण चालू आहे त्याच्यावर जरा. पूर्ती दहावीला आहे मित्रांनो, शाळेमध्ये जात नाही सहसा ती.
अय, अजून नाही गेलो ना मी.
हां, दहावीला आहे ते, तर शाळेमध्ये जात नाही. तर त्या साईडनं अंगणवाडी आहे मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर मी रानामधून आलो मित्रांनो. तर ते आपलं सिंदखेडचे बाया येणार होते खुरपायला, तर त्यांना गुत्ता दिले मित्रांनो आपण. तर रोजानं गिजाने काही नाही, ते गुत्ताच 3000मध्ये. ते आपलं काल आपण खुरपत होतो आणि पाळी टाकत होतो ना, त्या रानाचं 3000मध्येच गुत्ता दिले मित्रांनो. थोडं गवत बी झालं तर त्याच्यामुळं जाऊ द्या म्हणलो. आणि कारण की आज पावसाचं वातावरण भरपूर आहे मित्रांनो. लगभग आज 100% पाऊस येते दुपारनंतर बहुतेक. आता सकाळून थोडं ह्या पुढच्या साईडला गरजू लागलं आहे, पण सकाळून समजा 11 वाजलेत आता, तर 11 वाजता त्या साईडनं आभाळ भरपूर झाले बा. त्याच्यामुळं गुत्ता देऊन टाकलं आणि नंतर दाखवतो मी, नंतर जाणार आहे थोडं. आता युवराज सिंग बी जाणार आहे, तर बघू आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर रानामध्ये आलो आहे मित्रांनो आम्ही आता. तर या साईडनं बाबी बी आलं आहे पाठीमागून. तर आज भरपूर आभाळ झाले चौकडून मित्रांनो. तर बघू आज पाऊस येत आहे का ते. पुढून आपलं बाळू येऊ लागलं बा, पाळीगिळी टाकून. बैल शिवळावर पडते जरा त्याची. हे बघा मित्रांनो, बाळूचे बैल कसे आहेत, बारीक बारीक बेस्ट. पाळी झाली का? पाळी झाली, पाळी झाली त्याची. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर त्या साईडनं मित्रांनो खुरपण चालू आहे आपलं. तर पाठीमागून आभाळ झाले मित्रांनो, हे बघा, पाठीमागून बी झाले आणि ह्या पुढच्या साईडने बी झाले पण. तर आज 100% पाऊस येणार आहे मित्रांनो.
तर ब्लॉग कंटिन्यू करा. पुढच्या साईडनं भरपूर जोरदार आभाळ आलं आहे पहा, गरजू बी लागले त्याच्यामध्ये. तर या साईडनं आमचं बाबी थांबलंय. आपण गुत्ता दिलं तर ते खुरपण चालू आहे आपलं. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. मित्रांनो, पाऊस लई जोरदार आलाय पहा त्या साईडनं. तर आम्ही निघालोय आता गावाकडे बाबीन मी. तर आलं तर बघू, नंतर अजून रिटर्न येऊ मित्रांनो, पाऊस नाही आला तर. भरपूर जोरदार पाऊस आलाय, गरजू लागलाय पहा. या साईडनं दिसत असेल तुम्हाला बहुतेक. भरपूर काळा शिरा आहे मित्रांनो. तर ब्लॉग कंटिन्यू करा. ह्या साईडनं मित्रांनो भरपूर आभाळ आलंय आणि बाबी या साईडनं तर पाऊस चालू आहे मित्रांनो.
चला घरी.
तर निघतोय मित्रांनो गावाकडे. ही आपली गाडी रोडला लावली आहे त्या साईडनं. 100% पाऊस येणार मित्रांनो.
100% नाही, 30% पाऊस येणार.
आता चालतोय आम्ही एक घंट्यापूर्वी, पण लगेच आभाळ झाले मित्रांनो. हे बघा ह्या साईडनं
घरी आवाज झाला होता ना, काय तिला माहित नाही का?
गरजू लागले, आवाज येत असेल बहुतेक. तर ही आपली गाडी मित्रांनो, ब्लॉग बघत राहा. तर घरी आलोय मित्रांनो आम्ही आता. आपली गाडी लावली त्या साईडनं. तर या पुढच्या साईडनं भरपूर गरजू लागले मित्रांनो. तर 5-10 मिनिटामध्ये पाणी येणार आहे मित्रांनो. आमचं पुरती आलंय बाजाराहून बी. तर आता 1 वाजलेत मित्रांनो. बाजाराला गेले ते पुरती युवराज, तर बाजार गिजर करून आणले. हे बघा मित्रांनो, पाठीमागे बी, पाठीमागे असं आभाळ झाले आता. थोडं थेंबटाई चालू झालेत आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर चालू झालं मित्रांनो पाऊस आता, एकदम जोरदार चालू झाले मित्रांनो. दिसत असेल बहुतेक तुम्हाला. तर या साईडनं बाबी आमचं पाण्याचं आनंद घेऊ लागलं. हे बघा मित्रांनो, पाठीमागून बी, पाठीमागं जास्त वाटतंय मित्रांनो पाऊस, कारण की पाठीमागूनच पाऊस आले. बघा या साईडने मित्रांनो जोरदार चालू झाले आता. आता उघडलंय मित्रांनो, थोडं कमी झाले पाऊस. इतकं नाही पडला पाऊस, पण काम बंद झालंय पा. रानामधून लोक आलेत घरी आता. हे पा, त्या साईडनं बैल गेले, गाडी बैला घरी आलेत, आमचे बी घरी आलेत समजे आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. मी पाणी घ्यायला चाललोय मित्रांनो आता कारखान्यावर, गाडीवर आपल्या. तर इकडे बबड्या बबड्या येणार आहे का तू? तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर त्या साईडनं देवी देगावाचं मंदिर आहे मित्रांनो, आई अंबाबाईचं मंदिर.
ह्या साईडनं कारखाना. आमचं बाबी सोबत आलं इकडे, तर पाणी घ्यायला आलतो आम्ही इथं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. पुन्हा जारचं पाणी इथून नेतो मित्रांनो, डेली नेतोय बा. दोन कॅन्डी घेऊन गेले की 2 दिवस पुरून जाते आपल्याला ते. तर एकदम चांगलं बी पाणी प्यायला आहे. या साईडनं आपलं बाबी थांबलंय बा. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर मित्रांनो, पाणी गिनी घेऊन आलोय आम्ही. आमचं एकाजी बघा इकडं या साईडनं इथपर्यंत आलं आहे मित्रांनो. आज बाजार आहे, तर त्याच्या आईवडिलाला बघायला इथपर्यंत आलं ते गाड्यावर रोडलाच खेटून मित्रांनो. गा एकाजी पांढरे, चल ना गावाकडे. हा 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 निसतो की. चल चल गावाकडे चल. तर लई लांब आलं आहे मित्रांनो, त्या साईडनं गाव आहे आमचं. तर आपण पाणी बी आणलं आहे. तर मित्रांनो, आजचं पावसाचा आणि ब्लॉग कसा वाटला मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा. आणि आपलं खुरपायचं राहिलं आहे मित्रांनो, तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो.